नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy आपलं सहर्ष स्वागत. आज बघा आपल्याला वर्ग काढण्याची ट्रिक बघायची आहे. हा दरवर्षी यावर आपल्याला पोलीस भरतीला कमीत कमी 1 ते 2 क्वेश्चन यावर येतात. म्हणजे आज आपल्या व्हिडिओमध्ये 1 किंवा 2 मार्क फिक्स करून जायचे, त्याच्यासाठी हा आजचा व्हिडिओ बघायचा आहे. आता बघा या व्हिडिओमध्ये मी काही प्रश्न घेतलेले की त्याच्यामध्ये शॉर्टकट सांगितलेला आहे, पण तो शॉर्टकट मी एक 10 सेकंदात पण सांगू शकतो, पण याचं तुम्हाला ट्रिक समजली पाहिजे. आता 2 अंकीचा वर्ग असेल किंवा 3 अंकी संख्यांचा वर्ग असेल, हा काढायचा कसा हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. त्यासाठी मी जे सांगतो ते प्रॉपर लक्ष द्या. मी जी ट्रिक वापरतोय त्याच्यावर तुमचं लक्ष पाहिजे आणि नोट डाऊन करून घ्या. आता बघा 35चा वर्ग किती हा क्वेश्चन विचारलाय नाशिक ग्रामीण चालक 2023 आहे. नुकताच क्वेश्चन आहे, 2023 ला विचारलेला, म्हणजे गेल्या भरतीमध्ये. आता बघा 35चा वर्ग काढायचा कसा. पहिल्यांदा हे 4 याचे भाग करायचे. किती भाग करायचे? 4 भाग करायचे. लक्षात, एक एक स्टेप महत्वाची. याला 2 भागामध्ये विभाजन करा, एक पाकिस्तान तर एक भारत, असं विभाजन झालं पाहिजे. आता बघा मला पाहिजे 35चा वर्ग. मग याच्यात पहिलं पद काय घ्यायचं आपण? 3. 3चा वर्ग किती? 9. 9 बाळा 9 कसा लिहायचा? 0 9, कारण का इथं 2 अंकी संख्या लिहिलीच पाहिजे. परत या 5चा वर्ग करायचा. 5चा वर्ग किती? 25. हा दुसऱ्या सेक्शन मध्ये ठेवून द्या. आता बघा याच्यानंतर काय, 3 गुणिले 5 आणि त्याची काय करायची दुप्पट नेहमी दिलेल्या संख्येची. 3 5 15, 15 2 30. मग हे 30 दोन भागामध्ये डिवाइड करा, इकडं 3 तिकडं 0. 5ला 5, 2ला 2, 9 अधिक 3 12, तर तुमचा 35चा वर्ग झाला 1225. समजला? हा एक मार्क तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे, कारण का एका एका मार्काने आपला स्कोर वाढणार आहे. ज्या दिवशी पेपर अवघड पडतो ना त्या दिवशी आपल्याला वेळेची बचत हवी असते, ती वेळेची बचत कुठून होते तर या प्रश्नामधून. असंच बघा आता हा जो पुढचा प्रश्न आहे तो पालघरला विचारलेला आहे. याच्या आधी मी एक सांगतो तुम्हाला, जे आता ही ट्रिक मी सांगितली ना, या अशाच ट्रिक आपण बॅचमध्ये अपलोड केलेले, म्हणजे ज्या टॉपिकला ट्रिक लागते त्या टॉपिकला मी ट्रिक दिलेली.
मग याच्यावर काय की मी जेवढं सांगतोय तेवढं करा, एक माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला 100% लोक गणित या विषयाची जर फी जर बघितलं ना 300 रुपये 400 रुपये अशी फी आहे. पण मी गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी फक्त गणिताची फी 99 रुपये ठेवलेले. किती रुपये? 99 रुपये. आणि ही बॅच आपली गणिताची एक 6 मे किंवा 5 मे ला अपलोड होणार आहे. जर तुम्हाला ही बॅच घ्यायची असेल तर आपल्या लक्षदीपचा अकॅडमीचा जो ॲप आहे तो आपल्या मोबाईलमध्ये आजच डाउनलोड करून ठेवा. याचं कारण का तेही सांगतो मी. फक्त पहिले 6 दिवसासाठी ही ऑफर असेल. पहिल्या किती दिवसासाठी? 6 दिवस. 6 दिवसानंतर या बॅचची फी होणार आहे 399 रुपये. किती होणार आहे? 399. मग जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या ॲपची लिंक शेअर करा आणि डाउनलोड करून ठेवा आपला. यामध्ये आता मी तुम्हाला दुसरा प्रश्न शिकवणार आहे, तो पण ट्रिकने याच्या आधीचा शिकवला. व्यवस्थित लक्ष द्या, एक मार्क तुमच्या यशस्वी होण्यासाठी. तो काय बघा आता, 63चा वर्ग किती हा पालघर चालकला विचारलाय. मी काय बोललो की 100% वर्ग काढण्यावर एक प्रश्न येतो म्हणजे येतो. मी आता 2 अंकी सांगतोय, 3 अंकी पण तुम्हाला सांगणार आहे. हा विचारलाय 2023चा. बाळांनो पहिल्यांदा हे 4 पॉइंट घ्यायचे, या 4 पॉइंट मध्ये 2-2 मध्ये विभाजन करा. आता बघा कितीचा वर्ग काढायचा आहे, 63चा वर्ग काढायचा आहे. मग याच्यामध्ये पहिल्यांदा 6चा वर्ग घ्यायचा, 6चा वर्ग 36, 3चा वर्ग किती 9, पण 9 कसे लिहायचे 0 9. ही झाली पहिली स्टेप. दुसऱ्या स्टेप मध्ये बघा 6 गुणिले 3 गुणिले त्याची दुप्पट करायची. सायंत्रिक 18, 18 दोन्ही 36, हे 36 दोन भागामध्ये विभाजन करा, इकडं 3 इकडं 6 करून घ्या बेरीज. 9ला 9, 6ला 6, 6 3 9 आणि हे 3ला 3, तर तुमचा 63चा वर्ग झाला 39 69. बघा समजला? मी परत तुमच्यासाठी असे वर्ग आणि वर्गाचे क्वेश्चन घेऊन आलोय, 5 प्रश्न घेऊन आलोय. पण मला तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही आपली गणिताची जी बॅच आहे ते गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावी. कारण का मी तुम्हाला मध्ये त्या ॲपमध्ये किंवा प्रत्येक चॅप्टरमध्ये शॉर्ट ट्रिकनुसार शिकवलेलं आहे आणि हे मी सांगत नाही, हा माझा 8 वर्षाचा अनुभव सांगतोय तुम्हाला. मी 8 वर्षे या शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, फक्त आजपर्यंत ऑफलाईन होतो, आज इथून पुढे मी ऑनलाईन दिसतोय. काही मुलांना माहिती पण असेल आणि नवीन मुलांना मी कोण आहे हे लवकरच माहिती होईल. ओके, चला पुढे जाऊ आपण. बघा हा प्रश्न कुठं विचारलाय, 85चा वर्ग किती? नागपूर चालक पोलीस 2023 लेटेस्ट आहे, लेटेस्ट नुकताच प्रश्न विचारलेला आहे. 85चा. काही विद्यार्थी म्हणतील सर हा संख्या वेगळी आहे, ती संख्या वेगळी आहे. तू ना 10 पासून ते 99 पर्यंत कोणतीही दोन अंकी संख्या घे, त्याला आपली ट्रिक लागू होणार. अशी नाही की मग एकक स्थानी 1 असेल तर हे वापरा, एकक स्थानी 5 असेल हे वापरा, असं नाही. कोणताही आकडा घे, आपली ट्रिक लागू होणार. बघ 85च्या वर्गासाठी याचे 4 विभाजन करा, केले 4 विभाजन. आता मला 85चा वर्ग पाहिजे. पहिल्यांदा या 8चा वर्ग करा. 8चा वर्ग किती? 64. 5चा वर्ग किती? 25. त्यानंतर मी काय सांगितलं की 8 गुणिले 5 आणि त्याची काय करायची दुप्पट. 8 पंचे 40, 40 दोन्ही किती 80. दोन भागात विभाजन करा, हे 80. 5ला 5, 2ला 2, 8 आणि 4 12ला 2, 1 गेला, 6 आणि 1 7. तुमचा 85चा वर्ग झाला 72 25. पर्याय नंबर किती? 2. काही विद्यार्थी काय म्हणतील सांगू, सर एकक स्थानी 5 असताना आम्हाला वर्ग काढता येतो. कसा? 5चा वर्ग 25 आणि 8च्या पुढची संख्या 9, 9 8 72, हा झाला तुझा 85चा वर्ग. हे मला पण येतं, पण मी तुला सांगितलं काय, एका ट्रिकने जायचं, फक्त एक ट्रिक. समजतंय? ओके, याच्या पुढचा बघू आता आपण. चौथा प्रश्न आहे बघा. 4-3 जे प्रश्न घेतले ना ते तिन्ही प्रश्न 2023 ला आहे. आता यांनी 2 अंकी विचारले, येणाऱ्या 2025च्या परीक्षेत 3 अंकी संख्यांचा वर्ग विचारणार म्हणजे विचारणार, हा माझा शब्द आहे. मग 3 अंकी संख्यांचा वर्ग कसा काढायचा मी ते पण टाईप घेतलेला आहे, ते पण तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवेल. बघा पुढे काय, खालीलपैकी 115चा वर्ग किती आला पा 3 अंकी संख्या. हा विचारलाय गोंदिया आणि नागपूर पोलीस 2014ला, म्हणजे त्या साली 14चा रिपीट होऊ शकतो, कारण का आपल्याला 80% सिलेबस हा रिपीट आहे, फक्त अभ्यास करायचा 20%. ज्या विद्यार्थ्यांना या गोष्टी समजल्या ना काय करायचंय ते 100% रिझल्ट काढणार. पण मी जे सांगतो ना तसं करावं लागेल, तसं केलं ना 100% भेटत. आता पहा लक्ष व्यवस्थित, जरी 3 संख्या असेल ना 52 याचे 4 भाग करा. किती भाग? 4 भाग केले.
त्याच्यानंतर मला पाहिजे होता 115चा वर्ग. ज्यावेळेस तीन संख्या आल्या ना, दोन गट पाडायचे. दोन गट कसे? पहिल्या दोन संख्यांचा एक गट असेल आणि दुसरीचा एक गट, म्हणजे 11चा एक गट झाला. 11चा वर्ग किती? 121. बघा इथं 3 होतील, 121 झाला. 5चा वर्ग किती? 25. सेम स्टेप, एकदा 11 गुणिले 5 आणि त्याची दुप्पट, 11 पाचे 55, 55 गुणिले 2 केले तर 110. 110 डिवाइड करून द्या दोघांमध्ये, झाले डिवाइड. दोन अंक इकडं एक तिकडं, 5ला 5, 2ला 2, 1 1 2, 2 1 3 आणि हा 1. तुमचं उत्तर झालं 13,225, पर्याय नंबर 3. राहू दे ना, 999 पर्यंत सांगितला मी, हे तर 115 आहे. तो 838 काढ, 858 काढ, कोणताही काढ, 100% उत्तर येणार. 101 पासून ते 999 पर्यंत एवढ्या ज्या तीन अंकी संख्या आहे ना त्याला लागू होणार. पाय किती सोपं आहे. आणि जर नाही समजत असेल, तुला जर वाटतेच नाही समजत, मग आहे ना आपली गावठी स्टेप. ह्या स्टेपनी जिथं एका वर्षात रिझल्ट पाहिजे तिथं हे 3 वर्ष घालतील, बरोबर. मग त्याच्यासाठी आता काय आहे की याच्यामध्ये भरतीमध्ये कॉम्पिटिशन वाढत जाते. मग या वाढत्या कॉम्पिटिशनमुळे तुला आता त्यांच्यासोबत अपडेट व्हावं लागेल, कारण का हे पहिलं चालायचं पण आता चालत नाही. जेवढा तू क्वेश्चन लवकर सोडवणार, कारण खूप कॉम्पिटिशन आहे, खूप विद्यार्थी बेरोजगार आहे, आपल्याला त्यांच्यामध्ये नाही यायचं, आपण यशस्वी झालो पाहिजे. ते कसं होतात तर अशा ट्रिकने. आणि त्या ट्रिक जर बघायच्या असतील एकदा एकदा माझ्यासाठी किंवा तुमच्या भविष्यासाठी एकदा गणिताची बॅच घ्या, 100% तुम्हाला गणिताची भीती जाणार म्हणजे जाणार, हा माझा शब्द आहे. कधीही जर काही अडचण असली ना, तुम्हाला गणित समजत नसेल, काही प्रॉब्लेम असेल, गणिताची तयारी कशी करायची असेल, हा आपला मोबाईल नंबर आहे. या मोबाईल नंबरवर तुम्ही मेसेज कॉल करू शकता. मी तुमच्या ज्या अडचणी असतील ना त्या 100% सॉल्व्ह करेल. मी तुमच्या सोबत आहे, फक्त जेवढं सांगतो तेवढं करा. आजचा लास्ट प्रश्न आहे तो बघू आता. बघा 241चा वर्ग नवी मुंबई पोलीस 2013 साली विचारलेला आहे. किती? नवी मुंबई 2013, 241. पहिल्यांदा याला दोन भागामध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. झालं. 241चा वर्ग पहिल्यांदा दोन संख्यांचा गट काय झाला? 24. 24चा वर्ग किती? 576. हा 576. त्यानंतर दुसरं आहे 1, एकचा वर्ग 1, पण कसं लिहायचं 1? पहिल्यांदा 0 आणि 1 हे कंप्लीट पाहिजे. आता बघा 24 गुणिले 1 गुणिले त्याची दुप्पट, कारण का वर्ग आहे. 24 1 24, 24 दोन्ही किती? 48. दोन भागामध्ये विभाजन करून द्या. 1ला 1, 8ला 8, 6 4 10ला 0, 1 गेला 7 आणि 1 8 आणि हा 5ला 5, 58 0 8 1. कुठं दिसतंय बघा 58 0 8 1, पर्याय नंबर किती? 2. समजला? अशाच ट्रिक जर आपल्याला बघायच्या असतील, लक्षदीपचा ॲप आपल्या मोबाईलमध्ये आजच डाउनलोड करा. मी परत एकदा सांगतो, फक्त आणि फक्त गणित विषयाची बॅच 99 रुपयामध्ये देतोय मी. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या ॲपची लिंक शेअर करा आणि सर्व विद्यार्थ्यांनी ही बॅच घ्या. 100% तुम्हाला या बॅचचा फायदा होणार म्हणजे होणार येणाऱ्या 2025 मध्ये. ओके, जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या ॲपची लिंक आपण खाली दिलेले, त्या लिंकवर जा आणि सर्वांनी ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.